राज्य शासन रेशन कार्डच्या बाबतीत नवीन नवीन निर्णय घेत आहे. अशा निर्णयाचा सर्वसामान्य जनतेला फायदा होत असतो. अशाच एका तुमच्या, माझ्या आणि सर्वांच्या फायद्याची गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे, ती म्हणजे तुमच्या रेशन कार्डवर पैसे येण्यास सुरुवात झाली असून पैसे किती असणार, रेशन कार्डवर पैसे कसे पाहावे, तसेच पैसे मिळण्यासाठी काय करावे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओमधील माहिती समजल्यास आपल्या इतर मित्रांना समजावी यासाठी या व्हिडिओला शेअर करा. शेवटी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील घंटीला प्रेस करा. तसेच सर्वांच्या अगोदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला जॉईन व्हा, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील किंवा लॅपटॉप किंवा पी सीमधील प्ले स्टोअर जे नावाचं ॲप आहे ते प्ले स्टोअर ॲप तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला मेरा रॅशन टू पॉईंट झिरो हे ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला प्रथम लँग्वेज विचारली जाईल. लँग्वेज तुम्ही सिलेक्ट करायची आहे तुमची आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं इंटरफेस दिसेल. आता मेरा रॅशन ॲपचा हा इंटरफेस आहे. इथं तुम्हाला दोन लॉग इनसाठी पर्याय उपलब्ध करून दिलेले आहे, एक बेनिफिशियरी युजर आणि दुसरा डिपार्टमेंट युजर. तर तुम्ही बेनिफिशियरी युजरचा वापर करून तुम्ही इथं लॉग इन करणार आहात. आता बेनिफिशियरी युजर यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या कुटुंबातील ज्या ज्या सदस्यांची नावं रेशन कार्डवर आहे त्याच रेशन कार्डला तुमची आधार लिंक केलेले आहे अशांचंच आधार नंबर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो मी, तुमच्या रेशन कार्डला ज्या ज्या घरातील व्यक्तींची आधार कार्ड लिंक केलेले आहे त्याचाच नम-, आधार नंबर तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. आता खाली आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला इथं समोरील भागामध्ये टाकायचा आणि log in with O T P या बटनावर क्लिक करायचा आहे. यानंतर सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी प्राप्त होईल. आता हा ओ टी पी कोणत्या मोबाईलवर जाणार, तर तुमच्या आधारला जे मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर मित्रांनो तुम्हाला ओ टी पी प्राप्त होईल. ओ टी पी प्राप्त झाल्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला प्राप्त झालेला ओ टी पी या चौकोनामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला O T P verify successfully असा मेसेज तुम्हाला दाखवला जाईल. त्याच्यानंतर तुमच्याकडे अशा पद्धतीनं लॉग इन होतील किंवा काही लॉग इन होण्यापूर्वी तुम्हाला काही अलॉटमेंट किंवा तुम्हाला जे काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना देखील तुम्ही स्किप करू शकता. आता अशा पद्धतीने हे ओपन झाल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमचं रेशन कार्ड किंवा हेड ऑफ फॅमिली कुटुंब प्रमुखाचे नाव, तुम्हाला त्यानंतर मोबाईल नंबर, ॲड्रेस आणि रेशन कार्ड नंबर अशा पद्धतीने तुम्हाला हे डिजिटल स्वरूपातलं रेशन कार्ड तुम्हाला जसं आपलं आधार कार्ड आहे तसं रेशन कार्ड तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर बरेचसे ऑप्शन तुम्हाला इथं खाली दिलेले आहेत, जसे की manage family D family details असेल, रेशन इंटेलमेंट असेल, त्याच्यानंतर खाली तुम्हाला ट्रॅक माय रेशन गिरविनन्स असेल, सेल रिसिप्ट असेल, अशा पद्धतीनं बरेचसे तुम्हाला ऑप्शन इथं दाखवले जातील. आता मित्रांनो तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवर पैसे आलेत का नाही हे चेक करण्यासाठी बेनिफिट रिसिव्ड फ्रॉम गव्हर्नमेंट हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्हाला जे काही तुमच्या रेशन कार्डवर ट्रान्झॅक्शन झालेले असेल किंवा जे अमाऊंट झाली असेल ते अमाऊंट तुम्हाला दिसेल. आता एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला किती मिळाले, मे महिन्यामध्ये किती मिळाले, जून महिन्यामध्ये किती मिळाले, जुलैमध्ये किती मिळाले आणि ऑगस्टमध्ये असे टोटल तुम्हाला पाच हजार एकशे अठ्ठेचाळीस. आता हे बदल काहींच्या रेशन कार्डमध्ये बदल असू शकतात, म्हणजे सर्वांनाच एवढी रक्कम मिळेल असं काही नाही मित्रांनो. त्यामुळं तुम्ही तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला किती पैसे मिळतात हे अशा पद्धतीने चेक करू शकता.
या रेशन कार्डवरचे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यावर हवे असल्यास पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मला अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.